Preview. Preview.
राज्यासह जळगाव जामोद मतदारसंघात परिवर्तन घडणारच. महेबूब शेख, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. दिनांक चार सप्टेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जळगाव जामोद तालुक्याच्या वतीने स्थानिक नगर परिषद सांस्कृतिक भवन येथे परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष महेबूब शेख तथा महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत या सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेच्या अध्यक्षस्थानी प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव काळे हे होते. गेल्या वीस वर्षापासून जळगाव जामोद मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत. त्यांना आता जनता कंटाळली आहे. लोकांना आता परिवर्तन हवंय. त्यासाठी या परिवर्तन सभेचे आयोजन करण्यात आले होते. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
पण आता ह्या पंधराशे रुपयात खुश व्हायचंय तुम्हाला, होणार ना? होणार की नाही? आता जर तुम्हाला तुमच्या नवऱ्याच्या
लागला आणि तुम्ही हिंदू मुस्लिमच्या मध्ये वाद लावायच्या भानगडी करता, मूळ प्रश्नावर आमचं लक्ष विचलित करताय. अरे आज मी म्हणत नाही, दरवर्षी दोन कोटी युवकांना रोजगार देऊ म्हणणारे मोदी साहेब दोन हजार चौदाला तुम्ही म्हणाला होता. आज नीती आयोगाचा अहवाल आला. त्या नीती आयोगाच्या अहवालामध्ये मागच्या पंचेचाळीस वर्षात जेवढी बेरोजगारी वाढली नाही तेवढी पंचेचाळीस वर्षात जेवढी बेरोजगारी वाढली नाही तेवढी अकरा टक्के बेरोजगारीचा दर हा मागच्या दहा वर्षात झाला हे मी सांगत नाही, हा नीती आयोगाचा अहवाल आहे. आणि तुम्ही काय करताय?